नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार का? कांद्याच्या भावात वाढ झाली तर कधी झाली, किती झाली आणि कशामुळे झाली, संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. चॅनल तुम्ही असाल तर <clears throat> महा हवामान माझा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन जोडण्यास सांगा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतोय, करू शकता. कांदा निर्यात कमी आवकेमुळे दरात सुधारणा, 10 महिन्यानंतर सरासरी भाव 1500च्या पार. बघू शकता, राज्यातील कांद्याचा सरासरी भाव तब्बल 10 महिन्यानंतर 1500 रुपयाच्या पुढे सरकला आहे. बाजारातील कमी आवक आणि निर्यातीसाठी मागणी असल्याने सध्या सरासरी बाजारभाव 1700 ते 1800 रुपयापर्यंत पोहोचला आहे. बियाण्याच्या कांदा चांगलाच भाव खात आहे. पुढील 2 आठवड्यात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता असल्याने बाजारावर याचा परिणाम होईल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांदा उत्पादकांसाठी 2025 हे वर्ष खूपच तोट्याचे ठरले आहे. बाजारात रब्बीच्या कांदा आल्यापासून दर कमीच आहे राहिले. फेब्रुवारी 2025मध्ये राज्यातील सरासरी भाव 2100 रुपये होता. त्यानंतर मार्च महिन्यात कांद्याची आवक वाढून भाव 1500 रुपयावर आला. तेव्हापासून कांद्याचा भाव कमीच होत गेला. सप्टेंबर महिन्यात सर्वात कमी 1100 रुपये भाव राहिला. नोव्हेंबर महिन्यातही सरासरी भाव <clears throat> 1200 रुपये होता. या काळात किमान भाव अगदी 300 रुपयापासून मिळत होता. याचा परिणाम <coughs> कांदा उत्पादकांच्या अर्थकारणावर झाला आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद.